नमस्कार. आता मानसी हे ते दुपटं घेऊन कोर्टात येते. आता भूमी ते दुपटं घेऊन जज साहेबांना दाखवते. आता ते दुपटं घेऊन बघून केसला नवीन वळणच मिळतं. आता गीतांजली ही बघतच राहते. आता गीतांजलीला पुढे काय बोलावं हे समजतच नसतं. भर कोर्टात भूमीने गीतांजलीचे दात तिच्या घशात घातलेले असतात. आता जज साहेब त्यांचा निर्णय सुनावतात. आता जज साहेब म्हणतात की क्षितिजा ही भूमी महाजन आणि आकाश महाजन यांचीच मुलगी आहे हे सिद्ध झाले आहे. त्यामुळे अमोलीने भूमी महाजन यांना त्यांचं बाळ क्षितिजा हे परत द्यावं. ते ऐकून आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता पारितोष स्वतः क्षितिजाला घेऊन कोर्टात येतो आणि कोर्टात भूमी आणि आकाशजवळ क्षितिजाला देतो. आता शेवटी भूमी ही केस जिंकलेली आहे आणि भूमीला तिची मुलगी क्षितिजा परत मिळालेली आहे. आता भूमीचा आनंद आणि आकाशचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. अथर्व, मानसी सर्वजण खूपच खुश असतात. इकडे अथर्व आजीला फोन करून सांगतो की क्षितिजा आपल्या ताब्यात आली आहे, म्हणजे आपल्याला मिळाली आहे. आकाश आणि भूमी जिंकले आहेत. आजी तयारी करून ठेव, आम्ही क्षितिजाला घेऊन येतोय. आजी तर खूपच खुश होते. भूमी आपल्या बाळाला एकदम जवळ घेते, कवटाळते. शेवटी आईची माया ती आईची माया. आईपासून मूल आणि मुलापासून आई किती दिवस असे लांब राहूच शकत नाही. आई आणि बाळाचं नातं वेगळंच असतं. क्षितिजासुद्धा आपल्या आईच्या कुशीत गेल्यावर अगदी गोड हसायला लागते आणि भूमीलासुद्धा खूपच बरं वाटत असतं की माझी माझी स्वतःची मुलगी माझ्या एकदम जवळ आली आहे, माझ्या कुशीत आली आहे. ती एकदम तिला प्रेमाने कुरवाळते, घट्ट मिठी मारते. आकाशसुद्धा आपल्या मुलीला जवळ घेतो. आता ते सगळं बघून रागिणी, पौर्णिमा, अमोलीचा नुसता जळफळाट होत असतो. रागिणी म्हणते, शट, एवढं करूनसुद्धा भूमीला शेवटी तिची मुलगी मिळालीच. मला या भूमीला ना असं मुलाच्या प्रेमापासून लांब ठेवायचं होतं, तिला कधीच मुलाचं सुख अनुभवू द्यायचं नव्हतं, पण ते पण सुख तिला मिळालं. नक्की काय जादू करते ही की तिला सगळीच सुखं मिळतात. आपला प्लॅन हरला आहे, आपण हरलो आहोत. आता पौर्णिमाला म्हणते, चल इथे थांबून काय फायदा आहे, यांची आता नखरे बघत बसायचे आहे का, चल आपण हरलो आहोत. शेवटी भूमीला तिचं बाळ परत मिळालं आहे. पौर्णिमा म्हणते, आई तुम्हाला ना प्लॅन करता येत नाही, तुम्हाला ते दुपटं नीट ठेवता येत नव्हतं का, हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, ते दुपटं घरात ठेवायची तुम्हाला काय गरज होती. अमोली म्हणते, रागिणी पटवर्धन सोडणार नाही मी तुम्हाला, तुम्ही हे सगळं केलं आहे, तुम्ही मुद्दाम ते दुपटं घरात ठेवलं म्हणजे तुम्हालासुद्धा मी हरावी असं वाटत होतं, म्हणजे तुम्ही माझ्यासोबत गेम केला आहे, मी तुम्हाला सोडणार नाही. आता रागिणी म्हणते, ए बाई, आता हरली आहेस ना, आता गप्पपणे घरी जा आणि एखादं दुसरं दत्तक बाळ घे आणि त्याला सांभाळत बस. आता अमोलीला रागिणीचा खूप राग येतो. रागिणी आणि पौर्णिमा तिथून पळ काढतात आणि भूमी आकाश आपल्या मुलीला घेऊन शेवटी घरी येतात. घरी आल्यावर क्षितिजाचं एकदम जोरदार जंगी स्वागत केलं जातं. क्षितिजा आणि क्षितिजाची आई भूमी खूपच खुश असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.